असे वाटेल शनिवार वेळेवर सुती असते तर सोडा पण बाकीच्या तीस दिवसाचे जे दिवस होते त्या दिवसापैकी एक दिवस पंतप्रधान समारण्यात आले आणि काही मिनिटं त्याचे ओढले आणि निघून गेले अर्थ हा आहे की ही जी संसदीय लोकशाही आहे त्याच्यावर त्यांचा कितपत सुरू असतोय हे त्यांनी दाखवलं आणि काळजी ही वाटते हे भाजपचे खासदार आहेत ते आहेत कर्नाटकाचे त्यांचे अजून हेगले आणि त्यांनी भाषण करताना सांगितलं की हे मत तुम्ही आम्हाला द्या आणि त्याचं कारण हे मत तुम्ही आम्हाला दिले आणि सत्ता आमच्या हातात आली तर मोदींना या देशाची घटना बदलायची म्हणजे त्यांच्या मनात काय हे त्यानिमित्तानं स्पष्ट झालं या देशाची घटना जो तुमचा अधिकार आहे तीच आम्ही बदलणार आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला मत द्या ही भूमिका घेणार याचा अर्थ लोकशाही असते ते स्वच्छता असता दिसते आणि म्हणून या निवडणुकीकडे भारतानं पाहिलं पाहिजे बारामती आणि हा मतदारसंघ इथं तुम्ही लोकांनी अनेक गाव लोकांना संधी दिली देण्यासाठी शक्यते लोकांच्यासाठी सत्ता वापरायची असते तो प्रयत्न केला आता तुम्ही एमआयजीसीचा उल्लेख या ठिकाणी केला के काय होतं इथं शैक्षणिक संस्था नव्हत्या कॉलेज नव्हतं मला आठवतंय एकोणीसशे अठ्ठावन्न साली मी अकरावी पास झालो इथल्या एम एस हायस्कूलमधलं आणि कॉलेजला शिकायचं होतं बारामशी कॉलेज नव्हतं मला पुण्याच्या कॉमर्स कॉलेजमध्ये जावं लागलं इथं कॉलेज नव्हतं आज काय चित्र दिसतं एक तर विद्याप्रतिष्ठानमध्ये पस्तीस हजार मुलं मुली शिकतात शारदा नगरमध्ये आसण्या भागात मुली आणि मुलं शिकतात माळेगाव कॉलेजमध्ये अशीच हजारो मुलं मुली शिकतात सोमेश्वरमध्ये अशीच हजारो मुलं मुली शिकतात आणि वाराणसी हे पुण्याच्या नंतर शैक्षणिक केंद्र होते आणि साम्य प्रकारचं केंद्र होईल विद्याप्रतिष्ठान कधी आपण देणगी घेतो का काही ठिकाणी शैक्षणिक संस्था म्हणजे धंदा झाला तो धंदा इथे आपण येऊन दिला नाही आणि तिथं बदललं लोकांना ही संधी आपण दिली शैक्षणिक सुविधा दिली तसा हाताला काम पाहिजे म्हणून सी की कारखाने आणले शक्यतो माझा प्रयत्न हा होता की कारखाने कसले आणायचे ते धुरावले हवामध्ये पर्यावरणामध्ये काही नुकसान होईल असे शक्यतो कारखाने येऊन द्यायचे नाही मग येऊन द्यायचे काय शेती आणि शेती माल याच्यावर प्रक्रिया करणारे हे कारखाने आणायचे आणि म्हणून उदाहरणार्थ जाण्या मी कारखाना आणला दुधाच्या सोसायच्या आधी काढल्या दूध जास्त झालं त्याच्या आधी मी पुण्याला दूध पाठवत होतो पण पुण्याला मर्यादा द्यायला लागल्या मग त्या दुधावर प्रक्रिया करण्यासाठी काय करता येईल त्यासाठी दाण्या दुधाची पावडर तयार करायला लागली उद्या पावडर कसे ना पावडरचं काय करायचं हा प्रश्न आला मग चॉकलेट तयार करणारी फेजर व्यवसायासाठी कंपनी आहे त्या पावडरपासून चॉकलेट आज विजय जर मुंबईच्या तुम्ही गेला आणि परदेशातून लोक येतात त्यांच्या हातात तिथं त्यांनी काही खरेदी केली याचे पार्सल हातात असतात आणि मी अनेकदा बघतो की इंग्लंडला जाऊन सिंगापूरला जाऊन दुबईला जाऊन लोकांनी जे मुलांच्यासाठी चॉकलेट खरेदी केले ते चॉकलेट वारावंशी त्या आणि हे परदेशातनं लोक खरेदी करतात आपलं माल तुमचे कष्ट त्यांनी तयार झालेला माल परदेशात जातो आणि लिताना लोकांना असतो फॉरेनचा माल आहे आणि तो फॉरेनचा माल तो ग्रस्त खरेदी करतो आणि इथं आनंदाने या ठिकाणी त्याचा आस्वाद करतो असे काही कंपन्या काढल्या आज त्याच्यामध्ये चाफरच्या संदर्भात सीआजारखी एक कंपनी काढली ही कंपनी तुम्हाला लोकांना माहीत नसते थाफर नावाचे एक आमचे नेते होते त्यांचं नाव ललित थाफर ते आता आहेच नाही मुंबईला त्यांच्या कंपन्या आहेत पुण्याला त्यांच्या कंपन्या रसन नावाची त्यांची कंपनी क्रॉमसन फे बनवतात ती त्यांची कंपनी अशा अनेक कंपन्या होत्या एक दिवशी मी त्यांना सांगितलं की ललितजी तुम्ही इतके तालुकाने मुंबईला पुण्याला नाशिकला दिल्लीला पंजाबला करता वाराणसीमध्ये काम करत म्हणजे काय करता येईल म्हणजे तुम्ही सांगा एक पंधरा दिवसाचा मला वेळ द्या आणि नंतर मी मार्केटचा सर्वे करतो आणि तुम्हाला सांगतो म्हणजे पंधरा दिवसांनी मला त्यांनी सांगितलं की पुण्यामध्ये बजाजमध्ये ॲटो रिक्षा होते दुसरं कुणीच बनवत नाही मी ॲटो रिक्षा बनवायचं कारखाना बारा बारावंशीमध्ये तर चालेल का म्हणजे या कारण तुम्हाला जमीन देतो काम करणारे कष्टकरी कामगार देतो त्यांनी निर्णय घेतला आज तुम्हाला वाईट असेल फ्री जोस रोज कमीत कमी पन्नास ते साठ ट्रक काश्मीरपासून केरळपर्यंत रोज जातात तुमच्या त्या ठिकाणी मिळेल आणि हजार लोकांना काम त्या ठिकाणी मिळालं अशा अनेक कल्पना आपल्या आज त्या ठिकाणी काढल्या मी नेहमी सांगत असतो अफसर सगळा भाग कमी पावसाचा आहे दुष्काळी आहे आणि दुष्काळी असल्यामुळे शेती जिथं पाणी आहे तिथं शेती आहे इंग्रजांनी धरण बांधलं भाजलं त्या काळात आणि निरा डावा निरा उजवा कालवा झाला त्यामुळे काही भागात पाणी येतं तिथं ऊस होतं भागा शेती होती पण जिऱ्याच भागात काय झियाच भागात पाऊस नाही फाजला की दुष्काळी कामं करा ज्याच्या घरात दहावीस नाही पन्नास एकर जमीन आहे तोसुद्धा दुष्काळ फाजल्यावर बायकोसह रोजगार झालीच्या कामावर जातो हे चित्र या ठिकाणी होतं आणि हे चित्र वादलायचं असेल तर तिथं रोजगार वाढला पाहिजे रोजगार कसा वाढता येईल कारखानदारी का वाढली पाहिजे ती कारखानदारी फक्त वारा करून चालणार समोर पुणे जिल्ह्याने पुणे ठेवला पुण्यात निघालो वारा यायला पहिल्यांदा काय जातो झेजून जीज� तिथं कारखान्या काढले त्याच्या शासली जेजूजेनं बारावती झालो इका इमाशी काढली तिकडून फात सुरू निघालो तर तिथं तिथं एक उद्योग आहे इंडस्ट्री काढली काय त्याचं कुलकुर कुलकुमला इंडस्ट्री काढली त्याच्या फुलं इंदाफूरला काढली इंदाफूरचा फलिकटसुद्धा असा काढली आणि पुण्यातनं सातारत जायला निघालो पुणे जिल्ह्याची हद्दं निराधन ओलांनी ती सिल्वर एकेकांचं दुष्काळी ठिकाण आज त्या ठिकाणी सुद्धा निघाली आणि अक्षरशः हजारो लोकांना आज काम मिळायला लागलं त्याचा प्रणाम घरामध्ये बदल झाला आज मी हा घराचा वजन बघतो आज सात छप्पन वर्षापूर्वी मी विधानसभेला उभा राहिलो वारावतीचं आमदारकीसाठी आणि त्यावेळेला अनेक गावामध्ये आम्ही गेलो ते लोक स्वागत करायचे बसायला चिंतान टाकायचे त्यावेळेला खुर्ची नव्हती चिंतान होते ना होतं वारला ना तो खरी असायचा बसायला आणि शहा द्यायची की चहा कशातनं द्यायचे फित पाणी त्याच्यात गळाचा ठरा आणि ते फित फित मी स्वतः बारा घ्याल बारामतीमध्ये निवडणुकीच्यासाठी फिरत असताना नंतर निवडून दिलं काही ना काहीचे काम सुरू केलं कारखान्याची वाजवाय सुरुवाती सुधारणा झाली पुढच्या पाच वर्षात पुन्हा निवडणुकीला वर राहिलो तर त्या ठिकाणी चहा देताना हिचारी केली कफ सुचले कान कान सुटलेला कफ आला तर कफ असा असायचा आहे की त्याचा कान सुचलेला आहे त्याच्यानंतर आणखीन तिसऱ्यांना निवडून आलो मंत्री झालो मुख्यमंत्री झालो इथं अनेक गोष्टी केल्या आणि नंतर घरामध्ये कोणाच्याही गेलो तर कवसी यायला लागली ती जी मुलगी आमची सून असेल मुलगी असेल ती तेमधून कवश आणून चहा द्यायला लागली एखादी खुर्शी घरात बसायला लागली आणि आज जर गेलं तर त्याच्या खुलं सुधारणा झाली आज घरातलं राहण्याचं वातावरण हे बदललं आणि त्याचं महत्त्वाचं कारण दोन एक मुली शिकल्या आणि दुसरी गोष्ट हाताला काम आलं मुली शिकल्या की घरसुद्धा असतात मुलं नुसतं शिकून चालणार नाही मुली शिकल्या पाहिजे आणि जो फरण मुली शिकतात तो फरण तुमचं घर सुधारण्याशिवाय राहतो आणि म्हणून बारावंशीमध्ये मुलींचं शिक्षण याच्यामध्ये अधिक लक्ष दिलं गेलं तुम्ही बघता आहात शारदा नगरला तर तुमच्या हजारो मुली या ठिकाणी शिकतात खेळ्या फायदा असतात नुसत्याच्या वादा उशीच असत असं नाही सोलापूर सोनाफुल असतात फलटण वाढाचे असतात लावून लावून या ठिकाणी असतात आणि त्याचं महत्वाचं कारण मुलींच्या शिक्षणाला एक प्रकारचा आधार राहायचा इथं गुंडगिरी होऊन देत नाही मुलींचं संरक्षण केलं जातं आणि हाताला काम दिलं जातं या सगळ्या गोष्टीचा परिणाम हा सगळा भाग हा दिवसंदेड बदलतो आहे आणि हे परिवर्तन आपल्याला चालू ठेवायचं हे चालू ठेवायचं असेल तर कार्यक्रमावर लक्ष देऊन राजकारण करणाऱ्या शक्तीला पाठिंबा देणं हे तुमचं माझं काम आहे आणि त्यासाठी ही निवडणूक असते काही लोकांनी वेगळी भूमिका घेतली लोकशाहीमध्ये कुणालाही भूमिका घ्यायचा अधिकार आहे पण एक अट आहे ते अट अशी आहे मी तुम्हाला मत वागितलं तुम्ही मला मत दिलं तुम्ही मला निवडून दिलं आणि निवडून दिल्याच्या नंतर मी जे मत ज्या नावानी ज्या पक्षाने ज्या कार्यक्रमांनी तुमच्याकडून वागित ते नाव पक्ष सगळं तुम्ही विसरला तुम्ही लोकांची फसवणूक करता फसव होता काम नहीं राजणा लोकान दिल्ला शब्द हालांलाइकान भविष्य तो फायदा पाइप आज दुर्देश घटल तो वेगड़ मोदी साहब प्रधानमंत्री वाराणसी आए थे इतना भाषण केवर धरने राज पार्लिनमध्ये कधी गेलो भेटले तर अतिशय हे बोलतात हे बोलणं ठीक आहे पण करतात काय जोरणं काय कोणते निर्णय त्यांनी घेतले सत्ता ही लोकांच्या वयासाठी वापरायची असते आज सत्ता ही हुकूमशाहीच्या रस्त्याला आपण जातो त्या पद्धतीनं वापरली जाते तुम्हाला झारखंड नावाचं राज्य माहिती आहे का झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य मोदींच्या विरुद्ध भूमिका घेतली तिथल्या मुख्यमंत्र्याला तुरून राहतात राज्याचा मुख्यमंत्री तुरून राहते दिल्ली देशाची राजधानी केजरीवाल नावाचा सामान्य कुटुंबातला तरुण तिथं मुख्यमंत्री झाला राज्य चांगलं चालवलं त्यांची शैक्षणिक संस्था त्यांची आरोग्य केंद्र ही कशी चालवतात हे बघायला देशातलं लोक यायला लागले भारताच्या बाहेरून यायला लागले चांगलं राजकारण आज सुरून जातो आहे कशासाठी काही धोरण त्यांनी आखलं निकाच्याबद्दलचं धोरण राखण्यासाठी पार्लमेंटमध्ये जायचं असतं आता सुफियांनी सांगितलं की पार्लमेंटमध्ये आम्ही गेलो आणि कामगारांचं धोरण याच्यावर चर्चा करायची असेल त्याच्यात आम्ही सहभागी नाही झालो तर आम्ही कामगारांच्या हिताची जखमी कशी करणार त्यासाठी धोरण राखलं पाहिजे शिक्षणाच्याबद्दल त्यांच्यावर असेल ते शिक्षण असं सार्वजिकण व्हायचं असेल तर त्यासाठी शैक्षणिक धोरण दाखवावं शेतीच्या संबंधित धोरण राखावं लागतं मी शेती खात्याचा दहा वर्ष मंत्री होतो एक गोष्ट माझ्या लक्षात आली की शेतकऱ्याच्या घरात आत्महत्या व्हायला लागल्या ज्यांनी आत्महत्या केली त्यांच्या घरी मी जाऊ लागलो चौकशी केली का आत्महत्या केली माऊजींनी सांगितलं डोक्यात होतो मुलीच्या लग्नाचं ते फेरता नाही आलं बाकीदार झालं सरकार आला घराची वांदी कुठे बाहेर काढली अमृत पंचनामा झाला आणि माझ्या मालकाला ते सहन झालं नाही इंजिन आणि दिला हा मृत्यू कशामुळे झाला कर्ज फाजारी हे कर्ज कर्जबाजारी झाला कसा घालवायचा सरकारने काही केलं पाहिजे मुंबईला दिल्लीला परत गेलो मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेतला आणि एका फटक्यानं देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं सत्तर हजार टक्केचं वाफ करून टाकतो तुमच्या डोक्यावरचं उद्योग बंद वधे वजे कारखान उद्योग होती त्यांचं कर्ज वाफ होतं पण ऐशी विमान जातो देशातल्या लोकांचं दोन वर्ष अन्नाच्यासाठी मेहनत करतो त्याचं कर्ज नाही माफ करत हे चालणार नाही हा निकाल आम्ही लोकांनी घेतला आणि ठरवलं आजचे प्रधानमंत्री काय म्हणतात आजचे प्रधानमंत्री कर्ज वसवतात वसूल करतात त्या वसुलीचे संवद रुपये आले तर त्याचे सहा रुपये घेतला टाकतात आणि सांगतात की तुमच्या ठिकाण तुम्ही पैसे टाकले माझी पैसे टाकायची गॅरंटी आहे गॅरंटी कशी वसूल करायचे शंभर आणि सहा फरक द्यायचे समोर वसूल करायची गॅरंटी हे आजचे प्रधानमंत्री म्हणतात ही सामान्य माणसाच्या दृष्टीनं योग्य गोष्ट नाही आणि म्हणून अशा अनेक गोष्टी आहेत ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधीच्या सरकारने केला मी काय अधिक उल्लेख करत नाही पण हा जो राज्य चालवण्याचा प्रकार आहे तो देशाचा हिताचा नाही जिथं हित नाही तिथं बदल पाहिजे बदल पाहिजे असेल तर लोकप्रथमेची निवडणूक आणि वाचनावर वा, आता यावेळेची खून ही वेगळी आहे घराची खून ही तुम्हाला फास होती आता गमत झाली पक्ष घराल झेंडा सगळ्याची उदली जाईल सगळं म्हणजे बाकी तिथं काही गोष्टी नाही फोन सुरू जाईल आणि सगळ्याच्या सगळ्यांनी सुधी आता सगळ्या देशाला माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणी स्थापन केला लो आपण लोकांनी केला हा पक्ष आपण स्थापन केलं जे घेऊन गेले त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये मतं मागितली की कुणाच्या नावाने मागितली राष्ट्रवादीच्या नावाने नेत्याच्या नावाने झेंडा कोणता होता शोध घडायचा होता आणि त्यामुळे सगळं घेऊन मंडळी केली त्यामुळं काही लोक नावलेज झाले मी अंदर नावनेच भरत नाही गेले आपण उभे करू नवीन नवीन तयार करू हा अधिकार लोकांनी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपण दिला आहे नवीन फक्त काढू अ काही नसताना का आलं आहे तर पक्ष नुसताच आला नाही राज्य हातामध्ये घेतलं अनेकांना मंत्री केलं अनेकांना आमदार केलं अनेकांना खासदार केलं अनेकांना केंद्राच्या मंत्रिमंडळात घेतलं नवीन नवीन धोरणं राहतील महिलांच्यासाठी धोरणं केली कधीही या देशामध्ये महिलांना वाफाच्या फाफकीमध्ये कायद्याने अधिकार नव्हता तो दिला महिलांना अनेक गोष्टी संधी दिली आणि त्याचं कारण घर सुधारलं पाहिजे त्यासाठी सत्ता वापरली आणि हा निर्णय घेणारा जो फक्ष होता तो फक्ष सुधीला गेला तर नवीन उभा करणं ठीक आहे एखाद दिवशी आपल्या घरातसुद्धा चोरी होते म्हणून आपण घर चालवणं बंद करतो पुन्हा एकदा बदल त्याच पद्धतीनं आज आम्ही हा निकाल घेऊन नवा पक्ष नवा खून धिंड न कार्यक्रम जुना हा झींस आलेलं आणि त्यावेळेला नेहमीची खून आहे ती आता गेली आता सुचारी आली आणि तुचारी कोणती शिवछत्रपती सत्य। ज्यावेळेला वेळेला संघर्षाने जातात तर त्यावेळेला सन्मानाने त्यांना लोक त्यांच्या फाशीशी उभं राहतात पण विजय संपादन करून ज्यावेळेला वेळेस शिवछत्रपती फरत येतात त्यावेळेला दाराशी या चुचारीने त्यांचं स्वागत होतं आज महाराष्ट्राचं झालेल्या वादलातून महाराष्ट्राच्या सामान्य माणसाचं जीवनाचं परिवर्तन त्याची चुचारी ही वाजवायची त्यासाठी ही खून लक्षात ठेवली पाहिजे आणि हे काम तुम्ही त्यांनी करावं माझी एक या ठिकाणी आल्यानंतर सहजच गोष्ट असतात आली मी या सामारात वैद्यात आज पहिल्यांदाच आलो चालेल वंशी झाला आहे असे कार्यालय आहे पण तुम्ही आता पंधरा हजार वीस हजार साम्राहात काम करता तुमची संघटना नाही संघटनेमध्ये hmm. तुम्ही फर्स्ट शोधून घेता तुझा अन्याय hmm. झाला तर त्यासाठी एका चौकशीत पदामध्ये न्याय मिळणे अशी काळजी घेतात आता माझ्या कानाविक कंपनी या वेरी कंपनीमध्ये काम कामगार युनियन काळजी म्हणून राजेश लिन्शोरकर याचा गुन्हा काय कामगार युनियन काढली आणि म्हणून त्यांना कामांना काढलं आता त्याच्यासाठी भांडण करावं लागेल की निवडणूक सांगते आम्हाला आठवण करा तसा घेत नाही मी बघतो त्यांना त्यांना घ्यावं पाहिजे तर युनियन कारण हा वैश्विक अधिकार आहे आणि युनियन कारण म्हणून नोकरीचं कारण असेल ते योग्य नाही हे वाजावंशी चालणार नाही बारावंशी म्हणजे कामगार तुमचं वैशिष्ट्य आहे मी गेले अनेक वर्ष बघतोय तुम्ही कधी संघर्ष केला नाही तुम्ही कधी कारखानदारी बंद फाडली नाही तुम्ही कधी कामगारांच्या राष्ट्रमागण्या न्यायाच्या चौकशीमधून ज्या मागितल्या त्याचे आस्थाना तुम्ही कधीही केले नाही आणि ही भूमिका तुम्ही घेत असेल तर न्याय मार्गाचा तुमचा अधिकार आहे आणि न्याय मार्गाचा अधिकार तुम्ही वाजवल्यानंतर आम्हा लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे की अशावेळी तुमच्या फाशी भक्कमपणानं उभं राहायचं आणि ते काम आम्ही केल्याचं राहणार नाही आणि त्यासाठी मी सांगत होतो दुसरं की या कार्यालयात आपण जाऊन तुम्ही इतक्या हजारोच्या संख्येनं काम करता बारामती होणे एम आय जी सी म्हणे तुमचं स्वतःचं कार्यालय का करत कामगारांच्या माहितीचं त्यांच्या त्यांच्याकडचं लग्न असेल त्यांच्या त्यांच्याकडचा कार्यक्रम असेल त्यांच्या त्यांच्याकडचं आणखीन काय असेल शैक्षणिक सुविधा द्यायची असतील ते एखादी तुमची स्वतःची संस्था ही का काढू द्या मी तुम्हाला एवढं सांगतो निवडणुक होऊन द्या मी एमआरजेसी सांगतो तेव्हा जमीन द्यायला होतो तेव्हा जमीन द्यायला असतो आणि तुम्ही नेते मंडळीने बसावं बसून त्याचं एक निवेदन तयार करावं आणि सगळ्यांनी थोडी थोडी वजगणी द्यावी आणि कारखानदारांनासुद्धा त्याच्यात मी गुंतवणूक करायला सांगतो आणि कामगारांच्या मालकीचं कामगार भवन हे बारामतीमध्ये एम आय तयार झालेलं आहे आणि तुमच्या सगळ्या सगळ्या सूचना होईल त्याची काळजी आपण त्या ठिकाणी घेऊ तो कार्यक्रम या ठिकाणी राहू आता काय अधिक बोलायचं नाही आणखी एक दोन ठिकाणी जायचं आहे ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे आणि माझी खात्री आहे की या प्रचंड संख्येनं तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला तुकाराम चौधरांचे सगळे सहकारी सतत मला सांगत होते की काही वेळासाठी वे ते आपण भेटूया मला आनंद आहे की आज तास दोन तासासाठी भेटता आल्या अनेक तुमच्या सहकार्यांचं भाषण ऐकायला आली काही प्रश्न आहेत ते प्रश्न समजले आपण आपली एकत्र ही कायम ठेवली आणि इथून सुद्धा काळामध्ये सुद्धा आपल्या एकीच्या जवळ संघटनेच्या दौरा कष्टाच्या दौरा आणि ही उभी केलेली नाही त्याच्या दौरा आपल्या सगळ्यांचे संसार हे कसे बदलतील याची काळजी घेऊ आणि ते निश्चित तुम्ही घ्याल हीच खबरदारी याची काळजी व्यक्त करतो माझे दोन शब्द सोडून